तर मित्रांनो, घोषणा देत आपली प्रभात फेरी निघाली आहे गावच्या दिशेने. ही आपल्या गावची तरुण मंडळी श्रमदान करताना. नमस्कार मित्रांनो, Naal Konkanashi जोडलेल्या कोकणी माणसाच्या स्वर्गीय प्रवासात मी आपला लाडका हो जय जावलेकर पुन्हा एकदा एका नवीन आणि भन्नाट व्हिडिओ सोबत आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या गावची स्वच्छता अभियान अशी मोहीम आपण हाती घेतली आहे. खूप दिवस झाले नदीमध्ये कचरा, शेतामध्ये कचरा, बांधावरती कचरा, नदीच्या काठी कचरा आणि रस्त्याला कचरा दिसत होता गावामध्ये. तो साफ करण्याचा आम्ही एक पण घेतलाय गावच्या तरुण मंडळींसोबत आणि शाळेतील विद्यार्थ्यांसोबत. राजीव शाळा आपली आहे, मराठी शाळा, त्यातले काही विद्यार्थी आहेत ते आपल्याला सहकार्य करणार आहेत. आपले ग्रामसेवक साहेब आपल्याला सहकार्य करणार आहेत आणि गावचे नागरिक असणार आहेत या मोहिमेमध्ये. तर ही मोहीम आपल्याला फते करायची आहे आणि खूप गावामध्ये घाण झाली आहे ती साफ करायची आहे आणि गाव स्वच्छ करायचं आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, तुम्हाला खूप मजा येईल मित्रांनो. आणि आम्ही कशा प्रकारे गावाला स्वच्छ करतोय, ही स्वच्छता मोहीम राबवण्याचा मोटिव्ह एकच की गावच्या नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचा आमचा मोटिव्ह आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जे गावामध्ये राहतात किंवा आपल्या कोकणामध्ये राहतात. जनजागृती करून गावच्या लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवायचा आहे. हा गाव म्हणजे एक जमिनीचा तुकडा नाही, तर आपली माय आहे, आपलं घर आहे. जसं आपण घराचा परिसर स्वच्छ ठेवतो, आपला घर स्वच्छ ठेवतो, तसं आपण आपला गाव का नाही स्वच्छ ठेवू शकत?
तर मित्रांनो, कोकण आपला स्वर्ग आहे, तर त्याला स्वर्गासारखीच ठेवा. कारण की एक कचरापट्टी करून तो नरक वाटत चालला आता आम्हाला पण. त्यामुळे आम्ही आता पहिली कार्य हाती घेत आहोत आणि आमच्या कार्याला आम्ही आजपासून सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही पण आम्हाला पाठिंबा द्या आणि आपल्याला ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा तुम्ही प्रयत्न पण करा. ठीक आहे, धन्यवाद. एवढी बस ना,
नाही, एवढी लांब नकोय, थोडी तोकडी कर.
एवढी.
हा.
हा काय झाला? हा काय झाला हातीला?
स्वच्छतेला जायचंय, कळलं? तिकडून बैठकीच्या हॉल पासून तिकडे अशी स्वच्छता करत यायची आहे. जे जे तुम्हाला काम सांगतील, कचरा उचलून त्यात टाकायचा किंवा काय करायचं, त्यांना मदत करायची आपण, कळलं? द्या जोरात स्वच्छतेची घोषणा द्या.
स्वच्छतेची
तर
स्वच्छतेची काय धरू?
बाळांनो, आपली ग्रामपंचायत मुख्यमंत्री पंचायत राज अभियानांतर्गत सहभागी आहे आणि आपल्या ग्रामपंचायतीला स्वच्छतेमध्ये प्रावीण्य मिळून त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण गाव स्वच्छ करून आपलं गाव नेहमी सातत्याने स्वच्छ ठेवायचं आहे. यासाठी या तरुण मुलांनी आज पुढाकार घेऊन हा स्वच्छतेचा कार्यक्रम राबवलेला आहे. तर या मुलांच्या बरोबर आपल्या सर्व मुलांना, शाळेतील विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि त्याचप्रमाणे गावातील सर्व नागरिकांनी आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करून हा स्वच्छतेचा कार्यक्रम आपल्या सर्वांना एक चांगल्या पद्धतीने पार पाडायचा आहे. तरी सुद्धा सर्वांनी एकदाच म्हणा, आपला गाव स्वच्छ गाव, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. गाडगे बाबांचा एकच मंत्र, स्वच्छतेचे जाणा तंत्र. धन्यवाद.
रांगेत चला. बोला, घोषणा दे मुन्ना.
स्वच्छ गाव, स्वच्छ गाव. रंग भगवा त्यागाचा, रंग भगवा
मुन्ना धावू नको.
तर मित्रांनो, घोषणा देत आपली प्रभात फेरी निघाली आहे गावच्या दिशेने. बघा लहान मुलांमध्ये किती जोश आहे आणि उत्साह आहे. आज आपला गाव स्वच्छ करायचा आहे. सगळ्यांनी मोहीम हाती घेतली आहे, खास करून आपल्या लहान चिल्ल्या पिल्ल्यांनी. चला तर आपण गावात जाऊया साफसफाई करायला.
ह्याचा पहिला घे बाबा.
<laughs> पाहताय ना किती उत्साह आहे आपल्या मुलांमध्ये. आज पूर्ण गाव स्वच्छ करायचं आहे आपल्याला. आता वाजले सकाळचे 9:30 आणि आपण पोहोचलो आपल्या टाकीवरती. टाकीपासून सुरुवात करणार आहोत. आपली प्रभात फेरी निघाली टाकीवरती. टाकीवरती आपण तिथे आपला पहिला मुक्काम आहे. तिथून आपण स्वच्छता करत करत खाली ढवापर्यंत पोहोचणार आहोत. ढवा म्हणजे आपला पूल आणि कमानीजवळ. तिथून स्वच्छता करून आपण मग बागामध्ये जाणार आहोत. तर आपलं असं नियोजन आहे. चला तर मी तुम्हाला पुढे दाखवत राहील. बघू शकता आपल्या गावचे ग्रामसेवक पण आपल्या स्वच्छता मोहीममध्ये हातभार लावतायत. त्यांचा मोलाचा वाटा आहे आपल्या या मोहिमेत. आणि आपल्या शाळेचे गुरुजी आणि आपल्या गावचे नागरिक चांगलं योगदान लाभलंय. आणि आपली तरुण मंडळी हर्षद असेल, सुलक्षण असेल, अजून सर्वेश, सुमित, इतकी सारी पोरं आहेत.
फक्त प्लास्टिक उचलायचं आपल्याला.
मोलाचं योगदान देताना स्वच्छता मोहिमेमध्ये. जास्त डीप मध्ये हात नाही घालायचा. तुम्हाला जिथे मोठा मोठा कचरा असेल ना ते आपल्या मोठ्या दादांना सांगायचं आहे. तुम्ही वरती वरती जेवढा
जास्त कचरा असेल तर मोठ्या दादांना सांगा, तुम्ही उचलू नका, तुम्ही कागद कागद उचला.
हा
तुम्ही बारीक बारीक कागद उचलायचे आहेत तुम्हाला.
जरा घे. ए बाजूला पडलेला प्लास्टिकच्या बॉटल, कागद, प्लास्टिक उचला.
घोषणा दे. कुणी आला गवतामध्ये हात घालू नका हा. त्यासाठी इकडे मोठे दादा आहेत, त्यांना सांगा, ते काढतील तिथून कचरा. आणि तुम्ही रोडवरचा जेवढा दिसतोय तेवढा जमा करा फक्त, खाली उतरू नका रोडच्या. चला, स्वच्छतेची कास धरू, स्वच्छतेची कास धरू.
एका साईडला चालला, इकडून गाड्यांना रस्ता द्या.
हा ए बाय, ए सर्वेश मागू ना, गाड्याला रस्ता करा. सर्वेश,
हा आपला गावातला त्या बापाचं नाव काय? अमित ना? सुमित. हा सुमित, सुमित.
हर्षद,
तर मित्रांनो बघू शकता आपल्या इथे स्वच्छता मोहीम चालू आहे आपल्या गावची.
स्वच्छतेची कास धरू,
तर आपल्या गावाच्या इथे कोण आलेले नाही, आपली फक्त पोरं आलेली आहेत इथे. हे बघू शकता तुम्ही आपली पोरं.
स्वच्छतेची कास धरू. स्वच्छ गाव, स्वच्छ गाव,
हे बघा सुलक्षण जावळेकर आलेला आहे इथं.
स्वच्छतेची कास धरू,
सुलक्षण, तुला काय बोलायचं आहे?
स्वच्छ गाव, स्वच्छ गाव.
स्वच्छतेची कास धरू, स्वच्छतेची कास धरू. महाराष्ट्र आपला सुंदर करू.
स्वच्छ गाव, सुंदर गाव, स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, स्वच्छ गाव,
रोडचा ए कुठे डस्टबिन? थांब ना, तू पुढे पुढे कशाला जातोय? जरा स्लो चाल. तुझ्या मागे मागे सगळे धावतायत बाबू. रोडच्या खाली उतरू नका, रोडच्या खाली उतरू नका. स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, स्वच्छ गाव, स्वच्छतेची कास धरू. स्वच्छ गाव, स्वच्छ गाव.
सुंदर गाव, सुंदर गाव.
महाराष्ट्र साफ करू. रोहित, रोहित, कचरा उचल, कचरा उचल.
आत्ताच आपल्याला समजलंय ही बाय आजारी आहे, तरी पण ती आपल्या स्वच्छता मोहीम मध्ये आवर्जून आलेली आहे. बाय, तुझी तब्येत कशी आहे? बघा लहान मुलांना किती हौस आहे गाव स्वच्छ करण्याची. बघा लहान मुलांमध्ये किती उत्साह आहे. ती व्हिडिओ पण नाही काढू देत आहे, पण ती बोलते मी काम करेन, माझा व्हिडिओ नको आहे. एवढा उत्साह आहे लहान मुलांमध्ये, त्यांना श्रेयही नको आहे. निस्वार्थी भावनेने ते काम करतायत आणि आपले तरुण मंडळी त्यांना हातभार लावतायत, त्यांना मदत करतायत. आणि आपल्या शाळेचे गुरुजीही आहेत तिथे. आणि आपण गेटवरती पोहोचलोय. काम जोरात चालू आहे, जोमात चालू आहे. गावच्या नागरिकांनी पण याच्याकडे याची दक्षता घेतली पाहिजे. जसं हे मुलं करू शकतात तसं आपणही करू शकतो. आपला गाव आपल्या घराप्रमाणे असायला पाहिजे.
अधिकार आहे.
आपला घरातला परिसर जसा आपण स्वच्छ ठेवतो तसं आपलं गाव का नाही स्वच्छ ठेवू शकत आपण? ही भावना रुजवायची आपल्या गावातल्या नागरिकांमध्ये, गावातल्या लोकांमध्ये. त्यासाठी ही स्वच्छता मोहीम आज आपण राबवली आहे. मित्रांनो, आपला प्रवास हा गेटवरती येऊन ठेपलाय. इथून आपण परत जाऊ आपल्या बागामध्ये आणि तिथे एक स्वच्छता मोहीम राबवू. तर तुम्ही शेवटपर्यंत बनून राहा आपल्या ब्लॉग सोबत. प्रभात फेरी परत गावच्या दिशेने चालली आहे. आपल्या शाळेच्या पटांगणात जाईल बागामध्ये आणि तिकडे आपली स्वच्छता मोहीम आपण राबवणार आहोत. स्वच्छतेची कास धरो, स्वच्छतेची कास धरो. घोषणा द्या.
स्वच्छतेची कास धरू.
महाराष्ट्र आपला सुंदर करू. दमले
हा कचरा तिथे पेटवून द्यायचा का दादा? माहिती आहे का?
हो, पेटवून टाकूया आपण.
तिथं पेटवून टाकायला पाहिजे.
हो. <clears throat> काय बोलतो?
ही आपल्या गावची तरुण मंडळी श्रमदान करताना निस्वार्थी भावनेने. रुद्राक्ष भाई यांचं आगमन झालेलं आहे.
त्या आईला चिट्टी होताच कुठं रे?
अरे काय जायचं कामाला आधी.
तिकट काय सांगितलं तिकट?
अरे नाही हो, काय? अरे नऊची माची आणून का नाही? कुठं आहे?
माझ्या प्रिय मायबाप ग्रामस्थांनो, हे गाव फक्त आपलं घर आणि जमीन नाही, तर ही आपली माय आहे, जिथे आपला जन्म झाला. आपण जन्माला आलोय, खेळलोय, बागडलोय, या शाळेमध्ये शिकलोय, या बागामध्ये खेळलोय, आपण या झाडांवरती खेळलोय. याची स्वच्छता राखणं हा आपलं कर्तव्य असलं पाहिजे. कोकण फक्त हा मातीचा भूभाग नाही, तर तो आपला श्वास आहे आणि त्याच्या निसर्गाची काळजी घेणे हा आपला ध्यास आहे. मित्रांनो, हे बघा, त्याच उत्साहाने तरुण मंडळी इथे काम करते. यापुढे हीच अपेक्षा राहील ग्रामस्थांकडून की कचरा हा कचरा कुंडीतच टाकावा आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावावी, जेणेकरून आपल्याकडे पॉल्युशन होणार नाही, त्यातून रोगराई पसरणार नाही. विघ्नेश मस्त काम करतोय. आणि इकडे सुमित भाई,
तिथं पण एक पेटव ना, तो पण पेटून झाले.
हा जमा करूया आपण व्यवस्थित.
हा पेटव तिथं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, कचरा कुंडी असून सुद्धा काही लोक कचरा हा नदीच्या काठी टाकतायत. गावाबद्दल कोणाला आपुलकी, जिव्हाळा आणि प्रेम उरलं नाहीये. हे अशा दृश्यातून आपल्याला पाहायला मिळतंय मित्रांनो. कृपया असं करू नका. गाव आपला आहे, आपण गावचं काहीतरी देणं लागतो. आपला जन्म इथला झाला, आपण इथल्या बागांमध्ये बागडलोय, इथल्या झाडांच्या सावलीत आपण विसावा घेतलाय, तिथेच आपण अशी घाण करणार आणि येणाऱ्या पिढीला आपण काय संदेश देतो यातून? मोठ्या माणसांचं अनुकरण ही लहान मुलं करत असतात, हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलो. म्हणून आम्ही लहान मुलांपासूनच सुरुवात केली की त्या मुलांचं अनुकरण त्यांची मुलं करतील आणि त्यांची नातवं करतील आणि आपला एक सुजान आणि समृद्ध नागरिक आणि गाव घडवण्यात आपण यशस्वी होऊ.
करतील. तर तुम्ही बघू शकता ह्या नदीमध्ये किती खूप म्हणजे आमच्या गावामध्ये घाण होती आणि आता आमची ही नदी आम्ही साफ करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये हा एक तरुण पिढी संकल्प हाती घेईल आणि आपला प्रत्येक गाव स्वच्छ करेल. हा बघ बटन बघ,
खराब झाला असेल.
हे आपल्या गावची अंगणवाडी आहे आणि आपल्या अंगणवाडीवरती या अंगणवाडी सेविका आहेत, ममता ताई आहे, काकी आहेत आणि तिकडे नम्रता ताई आहे. तर त्या आपल्या ह्या जगात रासायनिक युक्त पदार्थ मिळतात, भाज्या मिळतात, त्यात त्यांनी आहे ना आपल्या अंगणवाडीच्या पाठीमागे त्यांची शेती तयार केली आहे. ममता ताई सांग.
आम्हाला शासनामार्फत सक्षम म्हणून किट मिळालं आहे. त्याच्यामार्फत आम्हाला अंगणवाडीसाठी परसबाग तयार करण्यासाठी ती आम्ही ज्या जागेमध्ये मिळेल त्यामध्ये आम्ही परसबाग मुलांना पौष्टिक आहारासाठी तिथे हे बनवले परसबाग.
तर मुलांना पौष्टिक
आहारामधून पोषण युक्त आहार मिळावा म्हणून, कारण आता केमिकलचं युग आहे, त्याच्यामुळे सेंद्रिय खतापासून आम्ही एक परसबाग तयार केली.
तर बघूया आपण ती परसबाग कशी आहे. तर चांगला उपक्रम राबवत आहेत अंगणवाडी सेविका आपल्या गावामध्ये. परसबाग आहे त्यांची इकडे अंगणवाडीच्या पाठीमागे. हे बघा अंगणवाडीचे विद्यार्थी तुम्ही बघू शकता. इकडे ही बाग आहे, लहान मुलं पण साफसफाई करताना. बघा इकडे आपल्याला वांग वगैरे पाहायला मिळतंय. हे भाजी होती काय?
आपल्या अंगणवाडीत आपल्या मुलांसाठी भाजी लावले मेथीची, पहा. आणि इकडे गवार आहे, इकडे केळी, शेवगा. शेवग्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन वगैरे असतात. इकडे आहे आपली ऑक्सिजन पार्क. तुळस ही 24 तास ऑक्सिजनसाठी ही तुळस लावलेली आहे. रताळ्याचा वेळ आहे हा. इकडे ही तुळस आहे. तुळशीमध्ये 24 तास ऑक्सिजन देण्याची क्षमता असते. आम्ही इकडे ऑक्सिजन पार्क म्हणून तुळस बनवलेली आहे. इकडे फुलांची झाडं आहेत. हे वांग आहे. इकडे मुलं साफसफाई करत आहेत. झाडांना पाणी देण्याचं रोज काम ते करतात. इकडे टोमॅटो, फुलं. हा घेवड्याचा वेळ आहे.
कमाची तिथं काच आहेत.
बाबा इथं माचीस घे, इथं माचीस थोडा सांग दादा तिथं.
हो घेऊन येतो, घेऊन येतो. गावची तरुण मंडळी यांनी नाश्त्याची पण व्यवस्था केली आहे आपल्या लहान मुलांसाठी. आणि इकडे आपला गणदा गावातला फेमस गुलाचा चहा, त्याचा आपला तळ्यावरती टी स्टॉल. आणि आपला ऋतुभाई. ऋतुभाई काय बोलणार, कसं होतं श्रमदान?
एक नंबर.
कसा आहे रे नाश्ता?
दोन हात पकडा, पडला नाही पाहिजे हातीतून.
बाय पकड, बाय पकड.
बाबू पकड बाबा, हातीत पकड.
फिट पकडा, फिट पकड.
पडला नाही पाहिजे हातीतून.
जा बसा, जा तिथे सावळीत. जा सावळीत बसा.
घ्या.
इकडे बघा. मित्रांनो, आम्ही केलेला हा छोटासा प्रयत्न आणि ही आमची मोहीम तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जनजागृती करण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न होता मित्रांनो, आणि गावातल्या नागरिकांना जागरूक करण्याचा. चला तर भेटू अशाच एका भन्नाट ब्लॉगसोबत. तोपर्यंत येवा कोकण आपलंच असा.